गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये 3 दिवसांहून अधिक काळ अटकेत राहिल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री यांना पदावरून हटवण्याची तरतूद असलेल्या विधेयकासह तीन विधेयके केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत मांडली. या विधेयकाविरोधात आवाज उठवत विरोधकांनी सभागृहात प्रचंड गदारोळ केला. विरोधी पक्षाच्या काही सदस्यांनी शहा यांच्यासमोर विधेयकाच्या प्रती फाडून फेकल्या. तिन्ही विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आली. केंद्रशासित प्रदेश विधेयक, संविधान विधेयक, जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना विधेयक ही तीन विधेयके शहा यांनी मांडली. ही विधेयके राज्यघटना व संघराज्य विचारणीच्या विरोधात असल्याची टीका विरोधी पक्षातील अनेक खासदारांनी केली. या संदर्भात शहा यांनी सांगितले की, विरोधकांचा आरोप चुकीचा आहे. ही तीन विधेयके संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवली जातील. तिथे या तिन्ही विधेयकाबाबत विरोधी पक्षाच्या सदस्यांना आपल्या सूचना करता येतील. संयुक्त समितीत लोकसभेचे 21 व राज्यसभेचे 10 सदस्य असतील. ही समिती आपला अहवाल संसदेच्या पुढील अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्याच्या अखेरच्या दिवशी सादर करणार आहे.